आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे माजी आमदार, लोकप्रिय नेते तथा शिक्षण महर्षी भीमरावजी धोंडे साहेब आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक अजयदादा धोंडे मित्रमंडळ, आष्टी पाटोदा शिरूर. आष्टी तालुक्यातील दादेगाव येथील प्रभू रामचंद्र विद्यालयात कबड्डी स्पर्धेचे आयोजन. आष्टी पाटोदा शिरूर संघाचे आमदार तथा शिक्षण महर्षी माननीय भीमरावजी धोंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता दादेगाव येथील प्रभू रामचंद्र महाविद्यालय कबड्डी स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. आष्टी तालुक्यातून अनेक कबड्डी संघ यामध्ये सहभागी झाले होते. माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांना कबड्डी व कुस्तीचा छंद होता, त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी वाढदिवसानिमित्त कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले होते. उद्या होणाऱ्या वाढदिवसा अगोदर ह्या स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे आयोजन दादेगावचे विद्यमान सरपंच भाऊसाहेब कोकरे यांनी केले होते. या प्रसंगी उपसरपंच भरत विधाते, प्रभू रामचंद्र विद्यालयाचे मुख्याध्यापक राजाराम नरुटे सर, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक कोंडेजकर सर, शिवाजी कोल्हे सर, सचिन शिंदे सर, युवा नेते दीपक पोकळे, शहादेव वाघमोडेसह शिक्षक वृंद, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंज मराठीसाठी कॅमेरामॅन अनिल मोरेसह संदीप जाधव, दादेगाव, आष्टी.
चांगला.
आज प्रभू रामचंद्र विद्यालय दादेगाव या ठिकाणी आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे माजी आमदार तथा शिक्षण महर्षी सन्माननीय भीमरावजी धोंडे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या गावचे सरपंच, उपसरपंच आणि त्यांच्या सहकार्याच्या वतीनं या ठिकाणी कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. अनेक संघ या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धा होत आहेत. अतिशय आनंदाची बाब आहे की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना या स्पर्धेच्या रूपानं एक संधी मिळावी हा उद्देश या स्पर्धेमागचा आहे. त्याचबरोबर साहेबांचा वाढदिवस हा शिक्षण महर्षी ही उपाधी त्यांना लाभल्यामुळे शाळेमध्येच वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून घेतला जातो. ही अतिशय आनंदाची बाब आहे. मी आमच्या गावकऱ्याच्या वतीनं आणि प्रभुरामचंद्र विद्यालयाच्या सर्व स्टाफच्या वतीनं साहेबांना कोटी कोटी अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
प्रभू रामचंद्र विद्यालयाचा मुख्याध्यापक राजाराम नरुटे. माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या गावचे सरपंच भाऊसाहेब कोकरे यांनी प्रभू रामचंद्र विद्यालयामध्ये कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. विशेष माननीय धोंडे साहेबांना मुळातच कबड्डीचा छंद होता, त्यांना त्याची आवड होती आणि तो दृष्टिकोन समोर ठेवून त्यांचंही म्हणणं आहे, प्रत्येक शाळेमध्ये कबड्डी, कुस्ती, अनेक ज्या काय स्पर्धा आहे त्या स्पर्धेचं आयोजन करून माझा वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा करावा. त्या पद्धतीने आम्ही आमच्या विद्यालयामध्ये सुद्धा साहेबांच्या वाढदिवसासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीडा स्पर्धा ठेवलेल्या आहेत. उद्या साहेबाचा वाढदिवस असल्यामुळं ते आजच आम्ही घेणार आहोत. तर या ठिकाणी जे आजची कबड्डी स्पर्धा आहे ती कबड्डी स्पर्धा प्रभू रामचंद्र विद्यालय दादेगाव, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा दादेगाव, महेश विद्यालय रुईनाल अशा विविध शाळेमधून, माध्यमिक शाळेमधून या ठिकाणी संघ आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सामने चालू आहेत आणि सर्व ग्रामस्थांनी हा सामना पाहण्यासाठी लाभ घ्यावा. धन्यवाद. साहेबांना वाढदिवसाच्या आमच्या विद्यालयाच्या वतीने, पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
आज या वाढदिवसानिमित्त ज्या क्रीडा स्पर्धा विशेषतः कबड्डीच्या इथं आयोजित केल्या आहेत, त्या क्रीडा स्पर्धेला जे वेगवेगळे संघ आलेले आहेत त्यामध्ये जिल्हा परिषद माध्यमिक शाळा दादेगाव यांचाही सहभाग आहे. आणि क्रीडा क्षेत्रात नैपुण्य मिळवून हे विद्यार्थी पुढं आपल्या वेगवेगळ्या क्षेत्रात नाव गाजवू शकतात, हा एक छोटासा संदेश या माध्यमातून जातो. आणि म्हणून माननीय भीमराव धोंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या शाळेला ही जी संधी मिळाली त्याबद्दल आयोजकांचे मी धन्यवाद मानतो.
आज दादेगाव प्रभू रामचंद्र विद्यालयामध्ये कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले. ही धोंडे साहेबाची क्रीडा स्पर्धेतली आठवण म्हणून. धोंडे साहेब हा पैलवान होते, त्यांनी पैलवान म्हणून असेंब्लीमध्ये गाजली होती. त्या पद्धतीने आजही त्यांच्या गावामध्ये किंवा त्यांच्या प्रत्येक तालुक्यात सगळे कार्यक्रम नियोजित होते. आणि या स्पर्धेमध्ये इतके आनंदी वातावरण आहे की सगळे लोक साहेबाच्या वतीने आणि साहेबांना म्हणजे शिक्षण महर्षी, क्रीडा महर्षी आणि ह्या पदवी मिळालेल्या आहे त्याच्यामुळं आणि संयमी आमदार, फक्त आष्टी पाटोदा तालुक्यात संयमी आमदार या वतीने मी त्यांना अभिनंदन करतो.